भाजपला 2022-2023 वर्षात 1300 कोटींचा निधी, निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून 1300 कोटींची देणगी. काँग्रेसच्या निधीच्या तुलनेत भाजपला 8 पट अधिक निधी. महाराष्ट्र काँग्रेसची आज बैठक. महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्निथलांच्या उपस्थितीत बैठक. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चर्चा होण्याची शक्यता. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या पुणे दौऱ्याचा आजचा दुसरा दिवस, पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेण्याची शक्यता. मनोज जरांगेंच्या उपोषणाचा आज दुसरा दिवस. सगळे सोयरे अधिसूचनेचे कायद्यात रूपांतर करण्याची मागणी. प्रकृती खालावल्यानंतरच सरकारचं शिष्टमंडळ येतं, जरांगेंची नाराजी. बीडमध्ये आज धनगर समाजाच्या इशारा सभेचं आयोजन. मराठा समाजापाठोपाठ धनगर समाजही आरक्षणाच्या मागणीसाठी आक्रमक. उपराष्ट्रपती जगदीप धनखड आज गोंदिया दौऱ्यावर. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या इमारतीचं भूमिपूजन. राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सुद्धा राहणार उपस्थित.